नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. रोटरी क्लब ऑफ अंबरनाथ व कोटावदे सृष्टी यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. Rotary Club of Ambernath Smart City आणि कोटावदे सृष्टी या मुरबाड यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 12 ऑगस्ट रोजी मुरबाड तालुक्यातील उंबरवाडी, नानकसवाडी आणि पवाडेगाव येथील गोरगरीब व गरजू शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी Rotary Club of Ambernath Smart City व कोटवदे सृष्टीचे पदाधिकारी दिलीप कोटजवडे कोटवदे, सुशांत कोटावदे, अजित नायर, मधु यादव मॅडम, राकेश देगावकर यांच्यासह पदाधिकारी सदस्य यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थी, पालक व नागरिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.